आपण बघतोय जरांगेंच्या शांतता रॅलीच्या Nashik मधली ही दृश्य आपण बघतोय. त्यांच्या रॅलीला मोठा प्रतिसाद मिळताना पाहायला मिळतोय. भुजबळांच्या बालेकिल्ल्यामध्ये आज मनोज जरांगेंची रॅली होती आहे. मनोज जरांगेंच्या शांतता रॅलीचा आज समारोप Nashik मध्ये होणार आहे. पंचवटी परिसरातून तपोवन ते सीबीएस अशी सात किलोमीटर अंतराची ही भव्य रॅली काढण्यात येणार आहे. सीबीएस चौकामध्ये जरांगेंचा मेळावा होणार आहे.
येत्या पाच ते दहा मिनिटांमध्ये
आपण बघतोय आतापासूनच शांतता रॅलीसाठी मोठ्या प्रमाणावर maratha बांधव जमायला सुरुवात झालेली आहे. Nashik मधल्या मनोज जरांगे पाटलांच्या शांतता रॅलीतली ही दृश्य आहेत.
सर्वात प्रथम
त्यानंतर जरांगे पाटील यांचा सीबीएस चौकामध्ये भव्य अशा प्रकारचा मेळावा सुद्धा होणार आहे.
सर्वांना नम्र विनंती आहे की लवकरात लवकर पाठीमागे या. दादांच्या पाच ते दहा मिनिटांमध्ये ठिकाणी आगमन होत आहे.
Zee twenty-four Taas.